नमस्कार, मी रेवती लेले. मित्रांनो, आज मी व्यसनमुक्ती या महत्त्वपूर्ण विषयावर आपल्यासोबत बोलणार आहे. अलीकडल्या काळात राज्यात व्यसनाचे प्रमाण फार वाढताना दिसत आहे आणि याचा तरुणाईवर मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम होताना दिसत आहे. अशातच राज्यातील तरुणांना व्यसनापासून दूर ठेवण्याकरता आणि व्यसनांमुळे होत असलेले तोटे सांगण्याकरता महाराष्ट्र शासनामार्फत व्यसनमुक्ती धोरण राबवण्यात येत आहे. तेव्हा वेळीच व्यसनांमुळे होणारे संभाव्य धोके टाळा आणि निर्व्यसनी आयुष्य जगा. सदर व्यसनमुक्ती धोरणाबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot S J S A dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.